मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यासाठी एकोणीस इनोव्हा मागवल्या, डिझेल भरायला गेल्या आणि पाणी भरून आल्या. पावसाचे दिवस आणि त्यात इथेनॉल मिश्रित इंधन यामुळे अनेकांच्या गाड्याच्या इंधनाच्या टाकीत पाणी तयार होत आहे. या पाण्याचा एक थेंब जरी पडला तरी टाक्यांमध्ये या थेंबापासून इथेनॉल बरोबर प्रक्रिया होऊन हे पाणी तयार होत आहे. अशातच पेट्रोल पंपाच्या टाकीत देखील पाणी होत आहे आणि ते ग्राहकांच्या वाहनात जाऊन वाहने बंद पाडत आहे. अशाच प्रकारची एक घटना मध्य प्रदेशमध्ये घडली आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या ताफ्यासाठी इंदोरहून रतलामला एकोणीस इनोव्हा कार मागवण्यात आल्या होत्या. शुक्रवारी रतलाममध्ये रिजनल कॉन्क्लेव्हचं आयोजन करण्यात आलं होतं. याला यादव यायचे होते म्हणून गुरुवारी रात्री एकोणीस इनोव्हा कार डिझेल भरण्यासाठी ढोसी गावाजवळच्या भारत पेट्रोलियम पेट्रोल पंपावर पाठवण्यात आल्या. डिझेल भरून या कार परत येत होत्या, तितक्यात एक एक करून कार बंद पडायला लागली. यामुळे धावपळ उडाली. चालकांच्या इंधनात काहीतरी गडबड असल्याचं लक्षात आले. त्यांनी प्रशासनाला कळवल्यावर गोंधळ उडाला. या कार शुक्रवारी मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यात असणार होत्या, पण त्या आदल्या रात्री सगळ्या बंद पडल्या. अखेर पेट्रोल पंप सील करण्यात आला आहे. तुम्ही देखील पेट्रोल पंपावर जाल तर नक्कीच सावधगिरी बाळगा. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत. Jagrut Maharashtra news, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.